अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि बऱ्याच बायकांना वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे आहे. त्यातली मी एक आहे की मलाही वैभवलक्ष्मीचं व्रत करायचं आहे. आता हे वैभवलक्ष्मीचं व्रत कसं करता, काय नियम आहे, या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं तर हे श्री वैभव लक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मी माता व्रत असे एक छोटंसं पुस्तक मिळतं, जे अगदी 8 रुपयाला, आता हे खूप जुनं आहे, तिथे 8 रुपये म्हणजे तुम्हाला 10-12 रुपयाला हे मिळून जाईल. हे जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओसुद्धा बघायची गरज पडणार नाही, कारण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. पण जे नव्याने करू पाहत आहे त्यांच्यासाठी मी मांडणी करून दाखवणार आहे, पण याच्यात सगळं दिलं आहे. जर हे असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवा. मी फक्त इतकं सांगते की उद्या श्रावण शुक्रवार आहे आणि बऱ्याच महिला श्रावण शुक्रवारपासून वैभव लक्ष्मी व्रत करत असतात. अगदी म्हणजे आपण लग्नाच्या आधी किंवा लग्नाच्या नंतर पण बऱ्याच बायकांनी हे व्रत सुरू केलं आहे, किंवा आपण लहानपणी आपल्या आई, आजी, मावशी, काका हे सगळे, मावशी काकाने, मावशी, आत्या हे सगळे हे व्रत करायचे. आता वैभव लक्ष्मी व्रत खूप जुनं व्रत आहे आणि खूप प्रभावी असं व्रत आहे. माता लक्ष्मीच्या सेवेचं हे व्रत आहे. ह्या पुस्तकात देवींच्या 8 रूपांची आपल्याला पूजा करायची असते. आता हे व्रत का करावं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ताई व्रत का करावं. बघा, लग्न जमत नाही आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही आहे किंवा आर्थिक समस्या आहे, शिक्षणात काही जर तुमच्या अडचणी असेल किंवा स्वतःचं घर व्हावं हे प्रत्येकीचं स्वप्न असतं, तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वैभव लक्ष्मी व्रत करू शकता. खूप सुंदर आणि अनुभव आहे. म्हणजे महिलांच्या बाबतीत तर एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे की श्रावण महिना लागल्यावर काही नाही तर श्रावण सोमवार आणि वैभव लक्ष्मीला आपण सुरुवात करत असतो. तर मी सुद्धा उद्यापासून सुरुवात करणार आहे. आता हे व्रत जसं इथे दिलंय की सुख, शांती, वैभव आणि लक्ष्मी प्राप्ती साठी हे व्रत केले जातं. माता लक्ष्मीची पूजा खूप सुंदर आहे. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की वैभव लक्ष्मीच्या 8 रूपांची इथे आपल्याला सेवा करायची असते. त्याच्यामध्ये आदिलक्ष्मी, विजयालक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा 8 लक्ष्म्यांचे नावं आहे आणि त्यांची आपल्याला पूजा करायची असते. आता बऱ्याच वेळा असं होतं बघा, ताई आता हे व्रत किती करायचे असतात, तर हे तुम्ही 11 शुक्रवार करायचे असतात. बऱ्याच वेळ ताई आपलं आता मग रक्षाबंधन आली, मग चाललो गावाला, किंवा आम्ही आमच्या मूळ गावी आता समजा कोणी नोकरी निमित्ताने जर तुमच्या गावी असेल आणि म्हणजे नोकरी निमित्ताने जर तुम्ही बाहेर गावी असेल आणि जर तुम्हाला तुमच्या मूळ गावी जायचं असेल तर ते 1-2 शुक्रवार आपले स्किप होऊन जातात. किंवा आता मग मी माहेरी गेली तर मी माहेरी जाऊ शकतो का, तर बघा वैभवलक्ष्मी व्रताचा असा नियम आहे की तुम्ही माहेरी जरी गेलात तर एखादा शुक्रवार जरी केला तरी पण तुम्हाला तो नंतर तुम्ही ॲड करू शकता. थोडक्यात काय की जर तुमची इच्छा असेल की चला आता आपल्याला गावाला जायचं आहे किंवा रक्षाबंधन आला, कुठला तरी सण आला, तर तो शुक्रवार स्किप होतो, पण नंतर मग तो तुम्हाला कंटिन्यू करावा लागतो. ह्या व्रताचा खूप काही असं जास्त नियम नाही आहे. आता <coughs> काही महिला फक्त श्रावणातच 4 शुक्रवारच वैभवलक्ष्मीचे व्रत करतात. ह्या व्रतामध्ये असं सांगितलं आहे, जर उपवास शक्य नसेल, प्रकृतीला झेपत नसेल तर नाही केला तरी चालेल. फक्त शुक्रवारची मांडणी करायची, वैभवलक्ष्मीची मांडणी करायची आणि सेवा करायची. याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकमची अतिशय सुंदर सेवा आहे, तर ही फक्त केली तरी चालते. नाही ना या सगळे म्हणजे तुम्हाला 11 शुक्रवार करणं शक्य, तर कमीत कमी तुम्ही हे 4 शुक्रवार जरी मांडणी केली उपवास न करता. आता ताई मी विधवा आहे, मी प्रेग्नंट आहे, माझं बाळ लहान आहे, तुम्ही सेवा करू शकता, विधवा वगैरे असं काही नाही आहे. बाई ही सवाष्णीच असते जोपर्यंत ती जिवंत असते, कोणी पण ही सेवा करू शकतो. वैभवलक्ष्मी व्रताचा अनुभव खूप सुंदर आहे आणि बऱ्याच बायकांना, असंख्य बायकांना याचा अनुभव आलेला आहे. परत एकदा सांगते, कधी कधी असं होतं, आता समजा 11 शुक्रवार मी संकल्प केला आहे, मासिक धर्मामध्ये 1-2 शुक्रवार आपला जातोच आणि मग काय होतं ना, दिवाळीनंतर पण एखादा शुक्रवार आपल्याला जातो. जर तुम्हाला वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे आहे आणि जर तुम्ही अचानक तुम्हाला माहेरी जावं लागलं आणि तो शुक्रवार आला, तर मग तुम्ही उपवास करायचा, मांडणी नाही करायची, पण तो शुक्रवार या 11 मध्ये तुम्हाला धरता नाही येत, कारण तुमची मांडणी झालेली नाही आहे. मग ताई आम्ही माहेरी जाऊन मांडणी करू का? तर नाही, तुम्हाला तुमच्याच घरात मांडणी करायची असते. आता मी माझ्या कामानिमित्ताने एखाद्या शहरात राहते आणि माझं मूळ घर म्हणजे माझं सासरचं घर जर एखाद्या खेडा गावात असेल तर मग अशा वेळेस काय करायचं? तर मग अशा वेळेस समजा जर तुम्ही दिवाळीत दसऱ्याला जर तुमच्या मूळ गावी गेले तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा मांडणी करू शकता. बऱ्याच वेळा हीच कमेंट्स येते की ताई आम्ही जर आमच्या मूळ गावी गेलो तर तिथे पण तुम्ही मांडणी करू शकता, कारण हे पण घर तुमचं आहे आणि ते सुद्धा घर तुमचं आहे. पण माहेरी जाऊन मांडणी नाही करता येणार, मग ते 1-2 शुक्रवार तुमचे स्किप होईल. आता पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा असतो आणि मेन म्हणजे 11 शुक्रवार होईपर्यंत घरातल्यांना पण सांगायचं की शुक्रवारी मांसाहार खायचा नाही आणि तुम्ही पण खायचा नाही. बऱ्याच महिला शुक्रवार सोडून एनी टाइम मांसाहार खाता. आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असेल तर नक्कीच तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि खूप सुंदर अशी सेवा आहे, बऱ्याच महिला उद्या करणार आहे, मला माहिती आहे. ज्यांना करायचं असेल त्यांनी करावं, नाही शक्य होत तर मग फक्त या श्रावण शुक्रवारपर्यंत तरी तुम्ही हे करू शकता. आता श्रावण शुक्रवार आहे तर मग सेवा तर झालीच पाहिजे, पण आधी आपण वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी बघूया आणि नंतर काय सेवा आहे ते बघूया.
बघा इथे मी मांडणी करून दाखवली आहे. थोडक्यात तुम्हाला मांडणीचं वर्णन मी करते. तुमच्याकडे हे पुस्तक आहे वैभवलक्ष्मीचं, तर तुम्हाला माझा व्हिडिओ सुद्धा बघायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. सर्वप्रथम एक तांदळाची रास मी काढलेली आहे, त्याच्यावर हळद कुंकू ठेवले आहे. हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याच्यावर एक कलश मांडायचा आहे, तांब्याचा असेल तर चालेल, नाही तर स्टीलचा ठेवला तरी चालेल. त्याच्यामध्ये पाणी भरून तो कलश घेतलेला आहे.
पाणी भरून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 रुपया आणि सुपारी टाकली आहे, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण केलं आहे. तर बघा आता कलशाच्या समोर स्वस्तिक काढून घेतला, इथे तुम्हाला दिसत असेल कलशाच्या समोर स्वस्तिक कुंकवाने काढून घ्यायचं आहे आणि 8 ही दिशांना आपल्याला 8 रेषा ओढून घ्यायच्या आहे. कुंकवाने रेषा ओढताना आपल्याला खालून वरती या पद्धतीने आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे. हे झाल्यावर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये आपल्याला त्या वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळामध्ये आपल्याला तुमच्या घरात सोन्याचा दागिना असेल, चांदीचा असेल, नाही काही तर 1 रुपयाचं नाणं असेल ते ठेवायचं, जे खरंच लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि खरी खरी लक्ष्मी तीच असते आपली. मग ते 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. हे ठेवल्यावर आपल्याला जर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती तुम्ही समोर ठेवावी, काही नसेल तर हरकत नाही, पण माझ्या घरात फोटो आहे. भगवान विष्णू सहित असावा का किंवा माता लक्ष्मीचा असावा असं काही नाही, जो तुमच्या घरात अवेलेबल असेल तो तुम्हाला तो ठेवायचा आहे. आता कलशाला खेटून श्रीयंत्र ठेवायचं आहे. ताई आमच्या घरात श्रीयंत्र नाहीये तर हरकत नाही. इथे बघा श्रीयंत्र, श्री महालक्ष्मी माताचं यंत्र आहे. हे जेव्हा तुम्ही पूजा करण्याच्या आधी इथं ठेवलं आणि ना पूजा करून झाल्यावर इथं ठेवलं तरी हरकत नाही, पण माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मी ते श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आता कलशाच्या समोर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. 2 विड्याची पानं घ्या, त्याच्यामध्ये आपण तांदळाची रास टाका, त्याला हळद कुंकू त्या रासवर ठेवा आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची स्थापना करा. गणपती बाप्पाला आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळायची आहे आणि फुलं ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला आपल्याला 2 विड्यांची पानं घ्यायची आहे, 1 रुपया आणि सुपारी घ्यायची आहे, त्याची सुद्धा आपण हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून त्याची पूजा करायची आहे. हे झाल्यावर आपल्याला बघा आता कलशाची आपली नाही, आता मी तुम्हाला काय सांगते, कलशाच्या डाव्या बाजूस घंटा आणि उजव्या बाजू शंख ठेवायचा आहे. कलशाची डावी बाजू इथे घंटा येणार आहे आणि उजव्या बाजू शंख येणार आहे. या पद्धतीने घरात एखादं फळ असेल, केळी असेल, कुठलंही फळ असेल ते तुम्हाला इथे ठेवायचं आहे. बस एवढीच मांडणी आहे जी तुम्हाला करायची आहे. आता सगळ्यात महत्वाचं की हे सगळं झाल्यावर आपण आपल्याला ना पूजेची योग्य पद्धत काय आहे, कशी पूजा करायची ते तुम्हाला सांगते. याच्यात सगळं दिलं आहे. आधी गणपती बाप्पांची वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा असं गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यावर आपल्याला आता बघा लक्ष्मी स्तवन आहे, ही म्हणायची गरज नाही पण खूप सुंदर आहे हे लक्ष्मी स्तवन. हे सगळं झाल्यावर बघा मांडणी केल्यावर आपल्याला काय करायचं आहे ते लक्षात घ्या. पूर्ण मांडणी झाली, तुम्ही कथा वाचायला बसलात, सगळ्यात आधी धनलक्ष्मी माता हे खालचं वाचायचं. हे वैभवलक्ष्मी माते, तूने जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर आणि आम्हा सर्वांची कल्याण कर. हे बोलताना ह्या फोटोला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, हळद कुंकू आपण लावायची आणि जी अगरबत्ती आहे त्याने हा फोटो आपल्याला ओवाळायचा आहे. हे झालं. त्याच्यानंतर ज्या काही ना अष्टलक्ष्मी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतात धनलक्ष्मी माता. हे धनलक्ष्मी माते, तू जशी योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केली तर तशी आम्हा सर्वांची कर आणि आम्हा सर्वांची कल्याण कर, असं बोलून धनलक्ष्मी मातेला आपण हळद कुंकू अर्पण करायचं आणि धूपदीप ओवाळायची. परत गजलक्ष्मी माते सेम तसंच करायचं आणि हे खालचं वाचायचं. हे वाचत असताना देवीला आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि ओवाळायचं. मग हे श्री धनलक्ष्मी माते, हे श्री गजलक्ष्मी माते, हे श्री आदिलक्ष्मी माते, हे श्री विजयालक्ष्मी माते, हे श्री ऐश्वर्यलक्ष्मी माते, हे श्री वीरलक्ष्मी माते, हे श्री धान्यलक्ष्मी माते, हे श्री संतान लक्ष्मी माते, असा देवींच्या 8 रूपांची आपल्याला नावं घ्यायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आता ह्या सगळ्या देवींची उपासना करून झाल्यावर, देवींचं नामस्मरण करून झाल्यावर आपल्याला लक्ष्मी स्तवन वाचायचं आहे. ही वाचायची गरज नाही, पण याचा भावार्थ खूप सुंदर आहे. तर हे सगळं तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. हे झाल्यावर आपल्याला महालक्ष्मीचे ध्यान करायचं आहे. ध्यान करताना हा सुद्धा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला हे काही मंत्र खाली सांगितलेले आहे स्तोत्र, हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि एक वेळा किंवा जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला <coughs> लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे थोडक्यात. हे झाल्यावर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. शुक्रवार आहे, 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 16 वेळा, 11 वेळा, जेवढ्या वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा आवर्जून महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे झाल्यावर आपण काय करायचं, आता बघा काही लोक काय काय करताना की कहाणी वाचता, पण मी तुम्हाला सांगते हे सगळं झाल्यावर मी स्वतः कहाणी वाचते. कहाणी वाचून घेतल्यावर मग जो काही नैवेद्य दाखवला आहे त्याची तयारी करायची. मग देवीची आरती, गणपती बाप्पांची देवीची आरती करायची, महालक्ष्मीची आरती करायची, नैवेद्य अर्पण करायचा. आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर हा एक श्लोक आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे. नंतर बस एवढंच आहे, बाकी नंतरचं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते.
तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे. देवीला काहीच नाही, लाल फूल जरी अर्पण केलं आणि दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालतो. उपवास करणं शक्य नसेल, प्रकृतीला झेपत नसेल तर नाही केला तरी चालेल, कारण तुमची प्रकृती सगळ्यात महत्त्वाची आहे. फक्त सात्विक खावं, कांदा लसूण खाऊ शकतो असं कुठलाच नियम नाही आहे. ते उपवास सोडताना कांदा लसूण खाऊ शकतो का, तर तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास न सोडता, म्हणजे जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा असतो त्या दिवशी कांदा लसूण खाऊ नका किंवा खाल्लं तरी हरकत नाही, असा कुठलाच इथे नियम नाही आहे. आता काही वैभवलक्ष्मी व्रत करणं तर शक्य होणार नाही, मग शुक्रवारी काय सेवा करायची? तर बघा अतिशय सुंदर सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या श्रवण केल्या तरी चालेल किंवा पठण केल्या तरी चालेल. शुक्रवार म्हटलं तर माता लक्ष्मीचा वार आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. कनकधारा स्तोत्र इतकं सुंदर आहे ना ते कनकधारा स्तोत्र, खूप भारी, तुम्ही एकदा ऐका ते. मला माहिती आहे, मी संस्कृतमध्ये ऐकते, थोडंसं ते खूप अवघड आहे, पण ते रोज ऐकून ऐकून ती चाल इतकी सुंदर आहे. नक्कीच तुम्ही दर शुक्रवारी कनकधारा स्तोत्रमचं पठण करा, खूप चांगलं आहे ते, जे खूप छान अनुभव आहेत त्याचा. आणि असं म्हणतात की धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम खूप सुंदर आहे, तर नक्कीच तुम्ही ते ऐका किंवा तुम्ही श्रवण करू शकता, पठण करू शकता. ललिता सहस्त्रनाम तुम्हाला जर शक्य असेल तर ते पठण करू शकता. श्रीयंत्र घरात असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, आपल्या कुलदेवीची मूर्ती फोटो टाक असेल तर त्यांच्यावर शक्य असेल तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जी तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा माहिती आहे ती तुम्ही करू शकता. किंवा शुक्रवारी नक्कीच तुम्ही ही सेवा करा, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, पण जिथे घरातल्या कुलस्त्रीचा मानपान केला जातो तिथे खरंच माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात अखंड वास करत असते. म्हणून सांगते की तुम्ही किती देवपूजा करता, किती सेवा करता, किती सुशोभीकरण करता देवघराचं, याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरातल्यांना वागणूक, तुम्हाला घरातले कशी वागणूक देता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. या जगात सगळ्यात अवघड आहे तर एखाद्याचं मन जपणं आणि सगळ्यात सोपं आहे तर एखाद्याला दुखवणं, तर ते आपल्याकडनं होणार नाही याची काळजी घ्यावी. भले मग तुम्ही सेवा करा नका करू, बाकीच्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. ज्यांची इच्छा आहे त्यांनी उद्यापासून नक्कीच सेवेला सुरुवात करा. मी पण करणार आहे. आपण सगळेजण मिळून वैभवलक्ष्मीची व्रताला सुरुवात करूया. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.